सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
यादे हुसेन मोहरम निमित्त शेगाव शहरातील आरोग्यसेवक मोहम्मद सलमान मित्रमंडळ व वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरतर्फे 15 व 16 जुलै रोजी सईबाई मोठे उपजिल्हा सामान्य रुग्णालयात भव्य नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या 2 दिवसात 136 रुग्णांची तपासणी करण्यात आली. यापैकी 12 रुग्णांची दिनांक 19 जुलैला शस्त्रक्रिया करण्यात येणार असून सहारा नेत्र क्लिनिक डॉक्टर दाऊद दिवानी यांच्या दवाखान्यात 156 रुग्णांची तपासणी करण्यात आली असून त्यात 12 रुग्णांना चष्मे असल्याचे आढळून आले. त्यांना 19 जुलै रोजी मोफत चष्मे वाटप करण्यात येणार आहेत. चष्मा व शस्त्रक्रिया ही मोफत केली जाईल. मोहम्मद सलमान राजकारणासोबतच समाजकारणात नेहमीच सक्रिय असतो. मोहम्मद सलमान नेहमीच समाजासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो. या कामामुळे मोहम्मद सलमान यांची शेगाव शहरात कौतुक होत आहे. शिबिरात ॲडव्होकेट मोबिन शेख, युवा शहर अध्यक्ष संदेश शेगावकर, आरोग्यसेवक मोहम्मद सलमान मित्रमंडळाचे सर्व सदस्य व वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.